खरं म्हणजे खानदेशामध्ये असणारे आम्ही सर्व कम्युनिटी, सर्व समाज या पिंपरी चिंचवड शहरात मोठ्या संख्येने आहे आणि जी गावाकडची संस्कृती आहे, म्हणजे विशेष करून खानदेशची संस्कृती पुढच्या पिढ्यांना समजावी, पुढच्या पिढ्यांना देखील त्याची माहिती व्हावी आणि कानबाई माता हा आमच्या खानदेशकरांची अस्मिता आहे. त्यामुळे या कानबाई मातेची आराधना करणं, दीड दिवसाची आमची कानबाई असते, परंतु नवसाला पावणारी कानबाई आहे आणि म्हणून आम्ही सगळे मंडळी दोन तारखेपासून चार तारखेपर्यंत या कानबाई मातेचा उत्सव करणार आहे. दोन तारखेला गहू दळण्याचा कार्यक्रम, सप्तापूजनाचा कार्यक्रम आहे. तीन तारखेला आई कानबाई मातेची मिरवणूक आहे आणि या मिरवणुकीमध्ये गावा आमच्या खानदेशामध्ये असणारे जे कलावंत आहे त्यांना देखील या शहरी भागामध्ये आम्ही व्यासपीठ देण्याचा प्रयत्न या उत्सवाच्या माध्यमातून केलेला आहे आणि अतिशय शिस्तबद्ध, नियोजनबद्ध आमच्या या मिरवणुकीची देखील या ठिकाणी नियोजन आमच्या सगळ्या समाज मंडळांच्या माध्यमामधून या ठिकाणी आम्ही केलेले आहे. सहा वाजता या ठिकाणी आहेर गार्डनला तीन ता तीन तारखेला सहा ता सहा वाजता या ठिकाणी कानबाई मातेची स्थापना होणार आहे आणि तद तदनंतर या कानबाई मातेचं स्थापना करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्री गिरीश महाजन, मंत्री चंद्रकांत दादा पाटील, मंत्री जयकुमार रावळ, मंत्री शिवेंद्रराजे भोसले या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि आठ वाजल्यानंतर कानबाई मातेचं दर्शन आणि महाप्रसादाची व्यवस्था देखील या ठिकाणी केलेली आहे. आठ वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत कानबाई मातेचा जागर या ठिकाणी आमच्या भागामध्ये असणाऱ्या कलावंतांचा मोठा संच, तीस कलाकारांचा संच या ठिकाणी येऊन ते गाण्याचा अहिराणी भाषेमधील गाणे आणि संस्कृती या ठिकाणी प्रेझेंटेशन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमच्या या कानबाई भक्त कलाकारांच्या माध्यमातून केला जाणार आहे. आणि असा एक भव्य दिव्य असा हा कार्यक्रम कानबाई मातेचा चार तारखेला कानबाई मातेची मिरवणूक या ठिकाणून आहेर गार्डन या ठिकाणून होऊन पवना नदीवरती बारा वाजेपर्यंत चार तारखेला कानबाई मातेचं विसर्जन केलं जाणार आहे. अशा भव्य आणि नेत्रदीपक असा हा कानबाईचा उत्सव या पिंपरी चिंचवड शहरवासियांच्यासाठी एक अनोखा असा उपक्रम, एक उत्सव आमच्या या सर्व खानदेशी बांधवांच्या माध्यमातून आहे. तर खानदेशवासियांनाच नव्हे तर शहरामधील सर्व नागरिकांना देखील या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आपण देखील या कानबाई मातेचा आशीर्वाद आणि कानबाई मातेचं दर्शन आपण घ्यावं आणि आपल्या जीवनामध्ये आनंद या ठिकाणी घ्यावा, असं देखील या ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्व पिंपरी चिंचवडकरांना देखील आवाहन करतोय.